नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तांदळाच्या पिठापासून एकदम आकर्षक अशी डिझाईन बनवणार आहे. तर शेवगा किंवा साच्याचा न वापर करता मी ही डिझाईन बनवून दाखवणार आहे आणि सोडा किंवा पापडखार वापरणार नाही. एक कपभर मी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, ओवा घेतला आहे चमच्याभरून. तर अशा पद्धतीनं चोळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ज्या कपाने मी पीठ घेतलं होतं त्याच कपाने पाणी घेणार आहे आणि गॅसवर न ठेवता खालीच हे पीठ मिक्स करून घ्यायचे पाण्यामध्ये. सुरुवातीला मी इथं 3 कप पाणी टाकणार आहे, लागलं तर टाकायचे. तर आता इथं मी 3.5 कप पाणी टाकलेलं आहे. तर चमच्याने एकजीव करून घ्यायचे आणि सर्व पिठाच्या गुटुळ्या फोडून घ्यायच्यात. तर आता पीठ सर्व पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता गॅसवर ठेवायची कढई. मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं या पिठाला. तर रंग टाकलेला आहे मी jileabi कलर, ऑरेंज कलर आहे ही. तर बघू शकता हळूहळू थोडंसं पीठ शिजत आलेलं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे. तर आता एकदम छान असं घट्ट होत आहे पीठ. आता पीठ शिजत आलेलं आहे, बघू शकता. थोडंसं पीठ शिजत आल्यावर थोडा मोठा गॅस करायचा आहे. तर हे 3.5 कप पाणी बस होतं या पिठासाठी. तर वर मी पाणी वापरलेलं नाही. तर आता पूर्ण पीठ शिजून तयार झालेलं आहे आणि एकदम छान असं मुलायम तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आता ह्याला 5 मिनिट झाकण ठेवायचे आणि गॅस कमी करून ठेवायचा आहे. 5 मिनिटांनंतर एकदम छान असं पीठ शिजलेलं आहे. थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि सर्व पीठ एकदम छान झालेलं आहे शिजून. थंड होण्यासाठी ठेवायचे. पीठ आता एकदम थंड झालेलं आहे. तर मी पायपिंग बॅगमध्ये भरणार आहे.
तर एका वाटीमध्ये अशी पायपिंग बॅग ठेवायची आणि जेवढं बसेल एवढं पीठ भरून घ्यायचं याच्यामध्ये. एकदम पीठ असं लोण्यासारखं झालेलं आहे मऊसूत. तर डिझाईन बनवाय एकदम सोपं जातं आहे. तर मी पायपिंग बॅगला आधीच वेज पाडलेला आहे, थोडासा टोक कट केलेला आहे. तर अशा पद्धतीने डिझाईन बनवून घ्यायचे. तर पीठ थंड झाल्यावरच करून घ्यायचे. ही गरम असल्यास हाताला चटके बसण्याची शक्यता असते. तर अशाच पद्धतीने मी सर्व डिझाईन करून दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम छान आणि आकर्षक अशी पापडाची डिझाईन झालेली आहे. तर सावलीलाच मी सुरुवातीला पापड घातलेले आहेत. आता उन्हाला ठेवायचेत, 2 दिवस वाळत घालायचेत आणि नंतर तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे वाळून तयार झालेले आहेत. तर मी आता तळून दाखवणार आहे. गॅसवर कढई ठेवली आणि तेल गरम झालेलं आहे. तर आता सर्व पापड मी तळून दाखवणार आहे तुम्हाला. तर तेलामध्ये एक एक सोडायचे. तर बघू शकता बिना सोडा आणि पापड खारचे पापड एकदम चवदार आणि एवढे खुसखुशीत झालेले आहेत, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.